दोन हजार एकोणीसच्या विधानसभा निवडणुकीत विजय मिळवून भाजपा सेना युतीची सत्ता महाराष्ट्रात आली. शिवसेनेला अडीच वर्ष मुख्यमंत्रीपद मिळावं अशी मागणी उद्धव ठाकरे यांनी केली, पण शिवसेनेला मुख्यमंत्रीपद द्यायला भाजपाने थेट नकार दिला. सेनेला मुख्यमंत्रीपद मिळत नसल्याचं लक्षात येताच उद्धव ठाकरे यांनी भाजपाची साथ सोडत महाराष्ट्रात नवं राजकीय समीकरण मांडलं. काँग्रेस राष्ट्रवादीच्या पाठिंब्यावर महाविकास आघाडी स्थापन केली आणि मुख्यमंत्रीपद शिवसेनेकडे घेतलं. यावेळी उद्धव ठाकरेंनी अधिकची बेरीज देखील केली होती, ज्यामध्ये काही छोट्या पक्षांना बरोबर घेतलं होतं. त्यामध्येच एक होता बच्चू कडू यांचा प्रहार जनशक्ती पक्ष. बच्चू कडू यांना ठाकरेंनी मंत्रिपदी बहाल केलं. मात्र दोन हजार वीस साली झालेल्या राजकीय बंडादरम्यान बच्चू कडू उद्धव ठाकरेंबरोबर न राहता एकनाथ शिंदेकडे गेले. एकनाथ शिंदेना त्यांनी अगदी गुवाहाटी वाया सुरत अशी साथ दिली. मात्र या बदल्यात बच्चू कडू यांना काय मिळालं? काहीही नाही. जे मंत्रिपद गेलं तेही पुन्हा अगदी वारंवार मागणी करून देखील मिळालं नाही. त्यानंतर ज्या अमरावती लोकसभेवर बच्चू कडू यांचा डोळा होता ती देखील हातातून गेल्यात जमा आहे. अमरावतीमधून अपक्ष खासदार नवनीत राणा याच महायुतीच्या उमेदवार असतील असं सूतोवाच भाजपा प्रदेशाध्यक्ष चंद्रशेखर बावनकुळे यांनी केलंय. त्यामुळे बच्चू कडू यांच्या पक्षाला ही जागा मिळण्याची शक्यता कमी असल्याचं बोललं जातंय. पण त्याचवेळी त्यांचे कट्टर विरोधक असलेल्या राणांचा प्रचार करण्याची वेळ आता त्यांच्यावर येऊ शकते. आता बच्चू कडू स्वतंत्र लढण्याची भाषा जरी करत असले तरीही त्यांच्यापुढे प्रॅक्टिकली उद्धव ठाकरे आणि महाविकास आघाडीचंच रिअलिस्टिक ऑप्शन आहे का, जाणून घेऊयात या व्हिडिओच्या माध्यमातून. नमस्कार, मी सागर जाधव, गाजावाजामध्ये तुमचं स्वागत आहे. सुरुवातीला अमरावती जिल्ह्यात बच्चू कडूंची किती ताकद आहे हे बघूयात. बच्चू कडू यांनी एकोणीसशे नव्याण्णव साली अचलपूर विधानसभा मतदारसंघातून पहिल्यांदा विधानसभेची निवडणूक लढवली होती. एक नवखा तरुण राजकारणात आपलं नशीब चमकवू पाहत होता. त्या निवडणुकीत त्यांचा निसटता पराभव झाला, तरी त्यानंतर अचलपूरमधून दोन हजार चार पासून ते दोन हजार एकोणीस पर्यंत सलग चार वेळा ते अपक्ष आमदार म्हणून निवडून आले. सगळ्या पक्षांच्या उमेदवारांना धोबीपछाड देऊन त्यांनी या मतदारसंघात आपलं एक हाती वर्चस्व निर्माण केलं आहे. या मतदारसंघातून ते दोन हजार चौदा साली दहा हजाराच्या फरकाने तर दोन हजार एकोणीस साली पुन्हा एकदा दहा हजाराच्या फरकाने निवडून आले आहेत. या प्रवासात सामान्य शेतकऱ्याचा मुलगा, आंदोलक, मंत्री ते अकोला जिल्ह्याचे पालकमंत्री अशी बच्चू कडूंची ओळख वाढत गेली. आमदार होण्यापूर्वी बच्चू कडू यांनी दोन हजार चार साली अमरावती लोकसभेची इलेक्शन लढवली होती. त्यामध्ये पंधरा हजारांच्या फरकाने त्यांचा निसटता पराभव झाला. पण असं असलं तरीही आज अमरावती लोकसभा मतदारसंघातील एक वजनदार नेतृत्व म्हणून बच्चू कडू ओळखले जातात. आता अमरावती लोकसभा मतदारसंघाचा आढावा घेऊयात. अमरावती लोकसभा मतदारसंघात सहा विधानसभा मतदारसंघ आहेत. त्यामध्ये बडनेरामधून अपक्ष आमदार रवी राणा, अमरावतीमधून काँग्रेसच्या सुलभा खोडके, तिवसामधून काँग्रेसच्या यशोमती ठाकूर, दर्यापूरमधून काँग्रेसचे बलवंत वानखेडे, मेळघाटमधून प्रहार जनशक्ती पक्षाचे राजकुमार पटेल तर अचलपूरमधून स्वतः बच्चू कडू निवडून येत आहेत. अशा प्रकारे सध्या अमरावती लोकसभा मतदारसंघात काँग्रेसच्या तीन, प्रहारच्या दोन आणि एका ठिकाणी अपक्ष असे बलाबल आहे. दोन हजार एकोणीसच्या लोकसभा निवडणुकीत अमरावती लोकसभा मतदारसंघातून अपक्ष निवडून आलेल्या नवनीत राणा यांनी ऑलरेडी भाजपाला पाठिंबा दिलाय. अमरावती लोकसभेची जागा शिवसेना भाजप युतीच्या वेळेस शिवसेनेकडे होती.
अमरावती लोकसभा मतदारसंघावर एकोणीसशे नव्याण्णव पासून शिवसेनेचं सलग वर्चस्व राहिलेलं आहे. त्यामुळे महाविकास आघाडीमधून ठाकरे गटाचा या मतदारसंघावर दावा कायम राहील. मात्र त्याचवेळी माजी खासदार आनंदराव अडसूळ shinde गटाबरोबर असल्याने ठाकरे गटाला पुन्हा उमेदवार आयात करावा लागेल. हा मतदारसंघ एस सी वर्गासाठी राखीव असल्याने शिवसेनेने अनेकदा मुंबईवरून अमरावतीला उमेदवार पाठवला आहे. अशावेळी जर बच्चू कडू पुन्हा उद्धव ठाकरेंबरोबर गेले तर ठाकरे ही जागा बच्चू कडू यांच्या पक्षाला देऊ शकतात. बच्चू कडूंना उद्धव ठाकरे यांच्या सरकारमध्ये मंत्रिपद देण्यात आलं होतं. एकनाथ shinde यांच्या बंडानंतर बच्चू कडू यांनी shinde यांना साथ दिली, तेव्हा त्यांना कॅबिनेट मंत्रिपदाची अपेक्षा होती, पण ही संधी न मिळाल्याने अनेक वेळा ते स्वतःच्या सरकारला सुद्धा धारेवर धरताना दिसून येतात. या सगळ्या पार्श्वभूमीवर बच्चू कडू महाविकास आघाडीच्या नेत्यांना भेटताना दिसून आले आहेत. त्यातच जरी शिवसेनेतल्या फुटीनंतर बच्चू कडू यांनी शिंदेंना साथ दिली असली तरी उद्धव ठाकरे यांच्याबद्दल त्यांनी आजपर्यंत कुठलेही वाईट वक्तव्य केलेलं नाही. शिवाय बच्चू कडू यांना बरोबर घेऊन एकनाथ shinde गटातील नाराजांना अजूनही मातोश्रीची दारं उघडी आहेत असा संदेश उद्धव ठाकरे सुद्धा देऊ शकतात. या सगळ्या पार्श्वभूमीवर ठाकरेंना बच्चू कडूंची गरज आहे आणि बच्चू कडू यांना ठाकरेंची गरज आहे असंच दिसून येत आहे. त्यामुळे बच्चू कडू पुन्हा मातोश्रीची पायरी चढतात का याकडे अनेकांचे डोळे असणार आहेत. राजकारणातील अशाच घडामोडी जाणून घेण्यासाठी गाजावाजाला लाईक, शेअर, फॉलो आणि सबस्क्राईब करायला विसरू नका.